आज मी एका अशा गोष्टीबद्दल बोलणार आहे जी की सध्याच्या काळात अनेक निरागस विद्यार्थ्यांना गाठते, ती म्हणजे काम पुढे ढकलण्याची सवय. ही सवय अनेकांच्या आयुष्यातील मौल्यवान वेळ आणि असंख्य स्वप्ने नष्ट करते. आपण नेहमी स्वप्न बघतो, आपण नेहमी म्हणतो, हे माझं काम मी नंतर करतो, मी उद्यापासून अभ्यास सुरू करतो. पण आपण असं का म्हणतो? काम पुढे ढकलण्यामागचं खरं कारण काय? थोडंसं खोलात जाऊन समजून घेऊया. आपण फक्त तीच कामं पुढे ढकलत असतो जी तातडीची नसतात आणि ती आपल्या आवडीच्या क्षेत्रात नसतात. जेव्हा एखादं काम खूपच तातडीचं होतं तेव्हा आपण ते पुढे ढकलत नाही, कारण तेव्हा परिस्थिती आपल्याला आता लगेच कर असं सांगते. उदाहरणार्थ, एखादा विद्यार्थी वर्षभर नंतर अभ्यास करतो असं म्हणत म्हणत राहतो. नंतर मग परीक्षा जवळ येते. परीक्षा जवळ आल्यानंतर त्याला हवं तेवढा अभ्यास करावा लागतो, कारण त्याच्याकडे दुसरा पर्यायच नसतो. यातून पहिलं सत्य हे आहे, जोपर्यंत काम तातडीनं होत नाही तोपर्यंत आपण त्याच्याकडे लक्षच देत नाही. आता दुसरं उदाहरण घ्या. जर मी आज तुम्हाला 5 तास अभ्यास करायला सांगितलं तर 99% विद्यार्थी ते पूर्ण करू शकणार नाहीत. पण जर मी सांगितलं हे 5 तास अभ्यास केल्यानंतर तुम्हाला 1 लाख रुपये मिळतील, तर 99% नव्हे तर 100% विद्यार्थी 10 तासही अभ्यास करण्यास तयार होतील. विद्यार्थी तोच, मेंदू तोच, वेळ तोच, फरक आहे प्रेरणेचा. मोठं बक्षीस, स्पष्ट उद्दिष्ट असेल तरच आपण तासनतास मेहनत करायला तयार होतो. मग उपाय काय? मोठ्या रकमेच्या वाट न पाहता आपल्या मनात स्वतःचं उद्दिष्ट स्पष्ट ठेवा. स्वतःला रोज आठवण करून द्या, मी हे का करत आहे, मला काय बनायचं आहे. आपल्या स्वप्नांचा चित्रपट डोळ्यांसमोर उभा करा, त्या यशाची अनुभूती घ्या आणि स्वतःला सांगा, जर मी आज मेहनत केली नाही तर मी इथेच अडकून राहीन. मोठी स्वप्न पाहिली आहेत का? मोठ्या इच्छा बाळगल्या आहेत का? तर मग त्या पूर्ण करण्यासाठी लागणारं कामही करावं लागेलच. काम पुढे ढकलण्याची सवय मोडा. दिवसातून ठराविक वेळ आपल्या स्वप्नांसाठी द्या, जसं तुम्ही एखाद्या महत्त्वाच्या नोकरीसाठी वेळ देता. यशस्वी लोक 12-12 तास काम करू शकतात, कारण त्यांचं स्पष्ट विजन असतं. त्यांना त्यांच्या कामात समाधान आणि आनंद मिळतो. ते दररोज स्वतःला सांगतात, आज मी जे केलं ते मला माझ्या ध्येयाजवळ घेऊन गेलं. म्हणूनच पुढे ढकलण्याची सवय टाळा आणि स्वतःला स्वतः आजपासून सुरुवात करा, कारण उद्याचं यश हे तुझ्या आजच्या मेहनतीवर अवलंबून आहे. मित्रा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, आपल्या मित्रांसोबत शेअर करा.